आजी, तुमचं नाव सांगा पूर्ण.
शेशाबाई गोरख शिंदे.
शेषाबाई गोरख शिंदे.
हां.
ते दरवाजा पुढे कर जरा. हां, राहायला कुठं आहो तुम्ही?
टापरे बिल्डिंगच्या पाठीमागं.
टापरे बिल्डिंगच्या पाठीमागं सांजा रोड.
हां, सांजा रोड.
सांजा रोड या ठिकाणी राहतात.
हो.
वय किती आहे तुमचं?
75.
75.
हं.
प्रॉपर गाव कुठलं?
येरमाळा.
येरमाळा प्रॉपर गाव आहे.
हो.
माहेर का सासर?
सासर आहे.
सासर येरमाळा आहे. बा बा.
हं.
त्याच्यामध्ये तुम्हाला जे मंदिर स्वामी समर्थ मंदिरावर रोड या ठिकाणी श्रीखंडेच्या मंदिरामध्ये येतात.
हं.
किती दिवस झालं वारी करतात?
मी आता 5-7 महिने झाले येते की.
5-7 महिने झालं वारी करतात.
हो.
मग स्वामी समर्थ मंदिराला आल्यावर वारी करून औदुंबराला प्रदक्षिणा वगैरे घातल्यानंतर तुम्हाला इथे मंदिरामध्ये काय स्वामींनी साक्षात्कार दिला, काय अनुभव आला, नवस्फूर्ती तुमची कशी झाली, तुमच्या शब्दामध्ये सांगा.
मला अनुभव चांगला आला. माझा मुलगा जास्त येड्यावानी करत होता, धाकटा मुलगा.
हां
आता तो पण छान काम करायला, त्याला काम पण मिळालं चांगलं.
हां
व्यवस्थित आहे आता त्याला.
हां.
हं.
धाकटा मुलगा.
हां, धाकटा मुलगा.
हां, तर त्याचं व्यवस्थित झालं आहे.
व्यवस्थित.
स्वामींनी सगळ्या गोष्टी तुमचं घरानं ऐकलं आणि तुमची नवस्फूर्ती केलेली आहे.
हो हो.
हां, बरं, हे किती दिवसात रिजल्ट आला तुम्हाला?
मी पण स्वामीकडे सारखी जर गुरुवारी येते, एक पण खेटा चुकत नाही माझा.
हां, एक पण खेटाक चुकवत नाहीत.
हं.
वरोडा रोडच्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये तुम्ही दररोज वारी करता, दर गुरुवारी चलत येता ना, चलत वारी करता का आहात?
चलत येते, चलत जाते. हो.
बरं, दुसरा मुलगा तुमचा काय करतो?
ते पोलीसमध्ये.
एक मुलगा पोलीसमध्ये आहे.
हं.
तर हे बाकीच्या लोकांना भक्तांना सांगा की बाबा मला चांगला अनुभव आलेला आहे, सगळ्यांनी वारी या ठिकाणी करावी, किमान गुरुवार पौर्णिमा वारी करून आपली नवस्फूर्ती करू, इच्छापूर्ती करून घ्यावी.
हं. मी सांगते की आमच्या शेजारच्या लोकांनी सांगायला लागले मी सगळं.
हां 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 हां.
हो, व्यवस्थित जावा, तिथला अनुभव आहे म्हणून सांगते मी.
Okay okay okay.
हो.
तर धन्यवाद. आता हे तुमचं नाव सांगा का काकू. हां ना.
माझं काय, फुलाबाई कळबंडे.
फुलाबाई, मालकाचं नाव?
फुलाबाई दगडू कळबंडे.
दगडू कळमंडे. तुमचं गाव कुठलं प्रॉपर, राहायला कुठं तुम्ही?
कामेगाव.
कामेगाव गाव आहे. सध्या राहायला कुठं आहे?
टापरे बिल्डिंग.
टापरे बिल्डिंगच्या बाजूला, संभाजीनगर सोलापूर हायवेला बाजूला.
हां हां.
हां, वय किती आहे तुमचं?
माझं 60.
60 वय आहे. तुम्ही स्वामी समर्थाची वरोडा रोडच्या श्रीखंडेच्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये कधीपासून येतात आणि तुमच्या काय काय इच्छापूर्ती झाल्या तुमच्या शब्दामध्ये सांगा.
आमच्या तर लय इच्छा पूर्ण झाल्या बघा, लय वर्ष झाली येते बी आणि सगळ्या इच्छा पूर्ण झाल्या.
हां
बबल्याला नोकरी लागली, तिन्ही पोरांनी माझ्या नोकरी लागली, सगळं आमचं व्यवस्थित चांगलं आहे बघा ह्या स्वामीच्या छड्या.
हां, स्वामीच्या आशीर्वादानं सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत. तरी पण आज तुमचं नवसपूर्ती झालेलं असताना दोघी पण आज वारी करत आहेत, चालत दोघी या ठिकाणी येऊन वारी करत आहात. बाकीच्या लोकांनाही संदेश द्या आणि सगळ्यांच्या इच्छापूर्ती व्हावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना.
हा, हो हो.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.